मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून आज कोस्टल रोडची पाहणी करण्यात येणार आहे. त्यासाठी प्रियदर्शनी पार्क परिसरातून मुख्यमंत्री पाहणी करतील. कोस्टल रोडचं त्र्याऐंशी टक्के काम पूर्ण झालं आहे आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे स्वतः आता पाहणीसाठी आले आहेत. त्यांच्यासोबत मुंबई आयुक्त इक्बाल सिंग चहल देखील आहेत. कोस्टल रोडचं त्र्याऐंशी टक्के काम पूर्ण झालंय आणि याच कामाची पाहणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेकडून केली जाते आहे. काही वेळापूर्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे दाखल झालेले आहेत. आणखी अपडेट्स घेऊयात आपल्या प्रतिनिधी अभिषेक मुठाळकडनं. अभिषेक,
सौरभ, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडनं एकूणच डीप क्लिनिंग असेल तो एक कार्यक्रम आपण पाहायला मिळतो आणि त्यातच आता आपण काल देखील बघितलं की मुख्यमंत्र्यांकडनं मुंबई ट्रान्स हार्बर लिंक जो आहे त्याचं पाहणी करण्यात आलेली होती. सोबत आज कोस्टल रोडची पाहणी जी आहे ती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडनं आता होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. एकूण कोस्टल रोडचं काम जर का बघायचं तर ते त्र्याऐंशी टक्के आपल्याला पूर्ण झाल्याचं पाहायला मिळतं. मार्च दोन हजार चोवीस पर्यंत जो टप्पा आहे अकरा किलोमीटरचा तो उघडण्यासाठी आपल्याला उघडताना पाहायला मिळणार आहे. मात्र कुठेतरी डेडलाईन जी आहे ती चुकते का आणि त्या प्रकारे अधिकाऱ्यांना सूचना ज्या आहेत त्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडनं करण्यात येणार आहे. यात प्रामुख्याने जर का बघायचं तर नवी मुंबईचा विमानतळ असेल, सोबतच एम टी एच एल असेल किंवा मग कोस्टल रोड असेल, या सगळ्याची पाहणी आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडनं पुन्हा एकदा आपल्याला होताना पाहायला मिळणार आहे. एकूण येत्या काळामध्ये निवडणूक आहे आणि निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जे अर्धवट प्रोजेक्ट आहेत ते पूर्ण कसे करता येईल तशा प्रकारचा एकूण प्रयत्न जो आहे तो आपल्याला होताना पाहायला मिळतोय. एकूण त्र्याऐंशी टक्के काम झालं आहे. त्यामध्ये जर का बघायचं तर प्रियदर्शनी पार्क आता जिथे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उभे आहेत तिथून ते नरिमन पॉईंट पर्यंतचा परिसर आहे जो एकूण टनल आहे, दोन किलोमीटरचा हा संपूर्ण टनल आहे आणि या दोन किलोमीटरच्या टनलचं सगळ्यात मोठ्या टनल बोरिंग मशीननी काम आपल्याला होताना पाहायला मिळालेलं होतं. त्याचा जे उद्घाटन आहे ते देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडनं टनल बोरिंग मशीनचं बटन दाबून देखील आपल्याला होताना दिसलं होतं आणि त्यामुळे एकूण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडनं स्वतः व्यक्तिशः या संपूर्ण प्रोजेक्टकडे त्यांचं लक्ष असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. एकूण चौऱ्याऐंशी टक्के काम त्र्याऐंशी टक्के काम पूर्ण झालं आहे. येत्या काळामध्ये मुंबईकरांसाठी हा जो कोस्टल रोड आहे तो देखील आपल्याला सुरू होताना पाहायला मिळणार.
अभिषेक, कोस्टल रोड पूर्णपणे नागरिकांच्या सेवेत कधी येणार त्याबद्दल काही माहिती कळते? महिना, तारीख?
मार्च दोन हजार चोवीस पर्यंत सौरभ, एकूण यामध्ये जर का बघायचं तर मरीन ड्राईव्ह जो नरिमन पॉईंटचा परिसर ते बांद्रा वर्ली सी लिंक पर्यंतचा परिसर जो आहे त्या याच्यामध्ये पण दोन टप्पे आपल्याला पाहायला मिळतात, ज्यामध्ये वरळी हाजी अली वरळीपर्यंतचा जो परिसर आहे तिथपर्यंत आपल्याला हा संपूर्ण जो कोस्टल रोड आहे तो आपल्याला मार्च दोन हजार चोवीस पर्यंतची डेडलाईन जी आहे ती सांगण्यात येत होती. मात्र अजूनही कुठंतरी काम जे आहे ते अपूर्ण पाहायला मिळतं आणि त्यामुळेच मुख्यमंत्र्यांकडनं देखील एक दोन ते चार दिवसा अगोदर या संदर्भात विधान करण्यात आलेलं होतं की मे दोन हजार चोवीस पर्यंत पूर्णपणे हा खुला होईल, ज्याच्यामध्ये बांद्रा वरळी सी लिंक चा जो कनेक्टर आहे तो देखील आपल्याला त्याचा उल्लेख जो आहे तो पाहायला मिळतो. आणि त्यामुळे एकूण यामध्ये मुंबईकरांना कितपत अजून वाट पाहावी लागेल याबद्दल आपल्याला पाहावं लागणार आहे.
ठीक ठीक आहे
जानेवारी उजाडलेला आहे, डेडलाईन जर का बघायची तर मार्च पर्यंत आपल्याला पाहायला मिळते.
ठीक आहे ठीक आहे अभिषेक, धन्यवाद या माहितीबद्दल.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.